माझ्यावर जेव्हा ईडी आणि सी बी आयची चौकशी चालू झाली त्यावेळेस एका भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा वरिष्ठ नेता,
Point to be noted, Bharatiya Janata पक्षाचा महाराष्ट्रातला मोठा नेता.
आमच्याच गावातला म्हणा ना,
मला वाटतं देशमुख साहेबांनी बऱ्यापैकी याचे क्लूज दिलेले आहेत.
महाराष्ट्रातला मोठा नेता, आमच्याच नागपूर गावातला, त्यांनी माझ्याकडे स्वतः माझं बोलणं झालं त्यांच्याशी.
हम्म.
झाल्यानंतर सांगितलं की त्यांनी की अनिल भाऊ तुम्ही काही काळजी करू नका, आमचं बोलणं झालं आहे, आम्ही तुम्हाला मदत करू, पण मी काही कागद तुमच्याकडे पाठवतो जरा पाहून घ्या.
हम्म.
ते कागद माझ्याकडे आल्यानंतर मी ते पाहिलं, टाईप केलेलं मसुदा टाईप केलेलं, तर चार मुद्दे त्याच्यामध्ये होते आणि त्यांनी मला सांगितलं याचं तुम्ही ॲफिडेविट करून द्या, सगळं व्यवस्थित होऊन जाईल. मी ते कागद पाहिले, चार मुद्दे त्याच्यामध्ये होते, चार मुद्द्याचं मला ॲफिडेविट करून द्यायचं होतं. मी जर ते चार मुद्दे सांगितले, मी सांगणार नाही तुम्हाला किती तुम्ही प्रयत्न केला तरी, पण ते चार मुद्दे जर मी सांगितले आज तर महाराष्ट्राचं राजकारण असं गदगद हालेल की कशा पद्धतीनं विकृत स्वरूपाचे आमचे सहकारी राहतात. म्हणजे एका भारतीय जनता पार्टीच्या या वरिष्ठ नेता म्हणजे किती विकृत असू शकतो.
हम्म.
ते जर मी ॲफिडेविट त्या दिवशी करून दिलं असतं तर त्याच दिवशी, म्हणजे तीन वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो मी, तीन वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो, तीन वर्षापूर्वी हा जो ॲफिडेविटचा माझ्याकडे प्रस्ताव आला होता, तीन वर्षापूर्वी जर मी हे ॲफिडेविट करून दिलं असतं तर तीन वर्षापूर्वीच उद्धव सा ठाकरेचं सरकार पडलं असतं आणि आमचे जेवढे वरिष्ठ नेते आहेत ते अनेक अडचणीमध्ये आले असते. अशा पद्धतीनं चार मुद्दे त्या ॲफिडेविटमध्ये होते. म्हणजे कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचा एखादा नेता विकृत राहू शकतो की इतक्या खालच्या स्तरावर जाऊन राजकारण करायचं. महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने अशा विकृत स्वरूपाचं राजकारण कधी पाहिलं नाही.